आदरणीय साहेब सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र माता भगिनी आणि पत्रकार मंडळी वीस मे दोन हजार चोवीस रोजी गातल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि एन डी ए आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका शिक्षकाला ज्याची आर्थिक बाजू मजबूत नसताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब आदरणीय सोनियाजी गांधी आदरणीय राहुलजी गांधी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आदरणीय सीताराम येंचुरी साहेब आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब आदरणीय जे पी गावीस साहेब या इंडिया आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली ती उमेदवारी माझी नसून तुमच्या सर्वांची आहे असंच मी समजतो कारण मला तुमच्यासाठी काम करायचं या देशामध्ये काय चाललं आहे दहा वर्षापासून हे आपण सगळं बघतोय मी त्याच्या संदर्भात काही बोलणार नाही परंतु या मतदारसंघामध्ये वीस वर्षापासून बी जे पीचा खासदार आहे दहा वर्षापासून बी जे पीचं राज्य आहे बी जे पीचं केंद्रामध्ये राज्य आहे राज्यामध्ये बी जे पीची सत्ता आहे परंतु या मतदारसंघाच्या विकासासाठी एकही काम की जे ठळकपणे आपल्याला सगळ्यांना सांगता येईल असे एकही काम या बी जे पीच्या खासदारांना किंवा बी जे पीच्या सरकारला करता आलं नाही ज्यांना पाच वर्ष आपण सत्ता दिली त्यांनी कधी म्हणजे आपण या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहोत त्यांना म्हणजे ज जाणीवसुद्धा झाली विसरून गेल्या ज्यावेळेस कांद्याची निर्यात बंदी झाली या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न संसदेमध्ये मांडण्याची जबाबदारी त्यांची होती परंतु त्यांनी तो मांडला नाही आदरणीय सुप्रिया सुप्रियाताई असतील आदरणीय अमोल कोल्हेसाहेब असतील आदरणीय ओमराजे निंबाळकरांनी हा प्रश्न संसदेमध्ये मांडला परंतु या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने बिलकुल दखल घेतली नाही आणि पाच महिन्यानंतर फसवी निर्यात बंदी उठवली ती निर्यात बंदी उठवल्यानंतर भाव चारशे ते पाचशे रुपयांनी दरवेळेस आपण बघतो वाढतात परंतु ह्यावेळेस निर्यात बंदी उठल्यानंतर भाव चारशे ते पाचशे रुपयांनी कमी झाले हे पहिल्यांदा घडलं ही सगळी फसवी निर्यातबंदी आहे आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळपेक करणारी निवडणुकीच्या तोंडावरची निर्यातबंदी आहे अनेक गोष्टी बोलता येतील आपण सगळे बघतो एका बाजूला या मतदारसंघामध्ये दो दो पाऊस पडतो पेठ सुरगाणा कळवण दिंडोरीच्या पश्चिम भागामध्ये परंतु उरलेले जे तालुके आहे देवळा आहे चांदवड आहे नांदगाव मनमाड आहे किंवा मालेगाव तालुका आहे येवला तालुका आहे या भागामध्ये सातत्याने दुष्काळ पडतो आणि म्हणून या भागामध्ये ज्या पश्चिम बायन्या पेठ सुरगाणा या तालुक्यामधल्या ज्या पश्चिम पश्चिमबाईन्या नद्या या नद्यांवरती जर वळण योजना केल्या तर भविष्यामध्ये हा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो आणि मी आपल्याला खात्री देऊन सांगतो की आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आधी आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर मला संधी मिळाली तर केंद्राकडून या वळण योजनांसाठी नक्कीच पैसा आणून या भागातल्या पाण्याचा प्रश्न आपल्याला कायमचं सोडवता येईल हा शब्द या निमित्ताने देतो या भागाची अर्थवाहिनी म्हणून जी आपण रेल्वे मग मनमाड असेल नांदगाव असेल लासलगाव असेल निफाड असेल या भागातल्या पाठीमागच्या काळामध्ये करोनाच्या काळामध्ये अनेक रेल्व्यांचे थांबे बंद केले त्यासाठी ते सुरू करावे म्हणून या भागातील अनेक नागरिकांनी रेल्वे प्रवासी संघटनांनी या म या विभागाच्या ज्या खासदार आहेत केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यांच्याकडे पाठपुरावा केला न केला असता त्यांनी अगदी उद्दटपणे तुम्हाला जर अपडाऊन करायचं आहे तर तुम्ही नाशिकला येऊन राहा अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली गोदावरी सारखी रेल्वे बंद झाल्या अनेक रेल्वे इथून मनमाडून शटलछवा सुरू व्हायच्या त्या धुळ्याहून सुरू केल्या किंवा पलीकडे भुसाळूवरून सुरू केल्या मी सकाळी या भागामध्ये कुर्ला एक्सप्रेसला भेट दिली असता त्या भागा म्हणजे त्या गच्च गाडी ती धुळ्यावरून भरून आलेली होती मनमाडमधल्या नागरिकांना बसायला मग माता भगिनी असतील किंवा इथले प्रवाशी असतील यांना बसायला जागासुद्धा नव्हती हे अन्यायकारक नव्याने गाडी सुरू करायला पाहिजे होती ब बी जे पीची सत्ता केंद्रामध्ये होती परंतु एक काम त्यांना या मतदारसंघामध्ये किंवा मनमाडच्या शहरामध्ये मागच्या वेळेस आलं होतं तर मनमाडच्या शहरातले नागरिक म्हणत होते की त्यांचं एक काम दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशा पद्धतीचं लोकप्रतिनिधी मागच्या काळामध्ये आपल्याला मिळालेले आणि ते बदलण्याची संधी आपल्याला या निवडणुकीच्या निमित्ताने आलेली आहे म्हणून माझी विनंती आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि म्हणून माझी विनंती की वीस मेला होणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी आपण ज्यावेळेस मतदान केंद्रावरती जाल त्यावेळेस ई व्ही एम मशीनवरती माझा अनुक्रमांक तीन आहे अनुक्रमांक तीन एक दोन तीन भास्कर मुरलीधर भगरे माझा फोटो फोटोसमोर तुतारी वादवणारा माणूस हे चिन्ह हे चिन्हसुद्धा थोडंसं अस्पष्ट करण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे निवडणूक आयोगाला हाताशी धरून मी फोन केला म्हटलं साहेब ते फो चित्र फार छोटं दिसतं आहे नाही म्हणे आम्हाला निवडणूक आयोगाकडून जसं आलंय तसंच आम्ही चित्र तुमच्या पुढे आहे म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती की हे कोणत्या थराला जाऊ शकतात म्हणून आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की मी उमेदवार नाही उमेदवार तुम्ही सगळे आहात या निवडणुकीमध्ये वीस तारखेला आपण सगळ्यांनी तीन नंबर भास्कर मुरलीधर भगरे माझा फोटो फोटोसमोरील तुतारी वाजवणारा चिन्ह या समोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या हे चिन्ह घराघरातल्या माता भगिनी असतील घरा गावातले वयोवृद्ध असतील समाजातले आदिवासी बांधव असतील कष्टकरी बांधव असतील या सगळ्यांपर्यंत हे चिन्ह पोचवून ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत या आपल्या सगळ्यांना त्रास देण्याचं काम केलं आहे ते सरकार उलटण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया आणि मला आपली सेवा करण्याची संधी या, या निवडणुकीच्या माध्यमात द्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय साहेबांनी उमेदवारी दिली मी आदरणीय साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगू शकतो की आपण जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही माझ्या जीवाजीवाशेपर्यंत आपल्या आपली साथ कधीच सोडणार नाही एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर एक अत्यंत